श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणं श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपीचित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास. जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद् भागवत पुराण की जय. देवाला घरा नंदाची गावा, धन्य त्याच्या दैवा देव आले. भगवंत गोकुळात आले. भगवंताचा अवतार झाला, कृष्ण गोकुळामध्ये आलं. सगळीकडं आनंद ही आनंद आहे. गुढ्या तोरणे करती कथा गाती गाणे नाचू गाऊ लागले. नंदस्वामज उत्पन्ने जात हातो महामना, आहुया विपरान वेज्ञान स्नात सुचिरकृत. नंद बाबाला तर अतिशय आनंद झाला. त्यांनी ब्राह्मणांना बोलवलं आणि जातकर्म संस्कार केला. त्याचबरोबर देवता आणि पितरांची विधिपूर्वक पूजा केली. त्यानंतर त्यांनी ब्राह्मणांना 2 लाख गायी दान दिल्या. 2 लाख. एवढंच नाही तर ब्राह्मणांना रत्ने, अलंकार आणि सुंदर वस्त्रे झाकलेले तिळांचे 7 ढीग दान दिले. बघा, कालगताची अशुद्धी भूमी, स्नानाने शरीर, तसेच धुण्याने वस्त्र, संस्काराने गर्भ, तपश्चर्याने इंद्रिये, ज्ञानाने ब्राह्मण, दानाने धन धान्य आणि संतोषाने मन शुद्ध होतात. आणि आत्माची शुद्धी हे आत्म्यानेच होते. गोकुळातील सर्व घरांची दारी आणि अंगणे ही झाडून पुसून घेतली आणि त्यांमध्ये सुसंगती म्हणजे सुगंधित द्रव्य शिंपडले गेले. रंगबिरंगी ध्वज, पताका, फुलांच्या माळा, रंगबिरंगी वस्त्रे आणि झाडांच्या पानाचे तोरणाई सजविले गेले. सर्व गोप बहुमूल्य वस्त्रे आणि पगड्यांनी नटून थटून हातात नजराने घेऊन नंदाच्या घरी आले. बघा, गोपींनी सुद्धा नवीन वस्त्रे, अलंकार धारण केले होते. गोपींनी सुद्धा नवीन वस्त्रे, अलंकार, डोळ्यामध्ये काजळ घालून, कानामध्ये रत्नाची कुंडले, अतिशय सुंदर असे वस्त्र परिधान केले होते. भगवंत कोणाच्याही घरी गेले नाही, मग नंदाच्याच घरी का गेले हो? कारण नंद आणि यशोदाने अनेक जन्मात तपश्चर्या केली. मागच्या जन्मात द्रोण नावाचे वसू आणि यशोदा धरा होती. आनंदम ददाती इति नंदम, यशोदम ददाती इति यशोदा. माझी सत्तेत वादाची ताप, वाचा केली बहुत कल्प, तया फळांची हे महाद्वीप पातली प्रभू. वसुदेवजींना आठवण झाली. वसुदेवजींना आठवण आली की कंसाला कर द्यायचा आहे. नंद बाबा मथुरेला निघाले आणि कंसाच्या दरबारात आले. कर दिला आणि वसुदेवजीची भेट झाली. इकडे कंसाने सभा भरवली की माझ्या शत्रूंचा कोण वध करणार आहे, त्याला कोण मारणार आहे. पुतणीने विडा उचलला आणि निघाली. गोकुळात आली, सुंदर रूप धारण केलं.
सुंदर रूप धारण केलं. गोकुळामध्ये आली. नामा मने आली नंदाची या घरा, स्वरूपे सुंदरा देवांगना. गोकुळात 10 दिवसात जो कोणी पुत्र किंवा बाळ जन्माला आला त्यांना मारत होते. नंदबाबाच्या वाड्याजवळ आली, आवाज दिला. यशोदेला स्वतः आपला परिचय दिला, परंतु यशोदेला संशय आला, तिला तिच्यावर संशय आला. पण पुतणीने तिला सुद्धा मोहित केलं. देवाजवळ आली, देवाला उचललं आणि स्तनाला लावलं, देवाला विष पाजलं, दूध पाजलं. आता देवाने पुतणीचे पंच प्राण होण्यास सुरुवात केली. ते म्हणाली, अरे सोड कृष्णा, सोड सोड कृष्णा. ओरडू लागली आणि म्हणाली, हातपाय आपटू लागली. तिचा भयंकर आक्रोश पाहून डोंगरासह पृथ्वी आणि ग्रहांसह आकाश डगमगू लागले. सप्त पाताळ आणि दिशा हे डुबमगून गेल्या. ती मूळ रूपात आली. 6 कोश लांब अंतकरणातील झाडे उन्मळून पडली. तिचे शरीर भयानक होते. तिचे तोंड हे नागरांच्या फडाप्रमाणे होते. तिच्या नाकपुड्या हे डोंगरातील गुहेप्रमाणे होत्या आणि स्तन पहाडातून निघालेल्या कड्याप्रमाणे होते. डोळे अंधाराच्या विहिरीप्रमाणे खोल, हात जांध्या आणि पाय नदीच्या फुलाप्रमाणे वाहत होते आणि पोट पाणी नसलेले डोहाप्रमाणे दिसत होते. भगवंत तिच्या वक्षस्थळावर होते. पुतना गतप्राण झाली. देवाने तिचा उद्धार केला. तुवा सनकादिकांची निमाने, सायुज्य सौरसु दिधला पुताने, जे विषाचे निस्तन पाने मारू आली. पुढे भगवंतांनी प्रिय असणारे भगवान शंकरांनी मध्य द्वादशीला जोग्यांचा वेश धारण करू लागले. अलख निरंजन नगर में जोगी आया, आके अलख जगाया, यशोदा के घर आया, सबसे बड़ा है तेरा नाम, तेरा नाम भोलेनाथ. अजब है तेरी माया, भेद कोई समझ न पाया, सबसे बड़ा है तेरा नाम, तेरा नाम भोलेनाथ. शंकर जी आले. मैया मुझे लल्ला के दर्शन चाहिए. त्यावेळेस मैया म्हणतात, इतना छोड़कर और भी कुछ मांगिए, चलेगा नहीं. मैया मैं तो लाला को देखने आया हूँ.
देव रडायला लागले. मैयाच्या लक्षात आलं, देवाला बाहेर आणलं आणि हरिहराची भेट झाली. पुढे भगवंताचा कूस बदलण्याचा उत्सव सुरू होतो. घरात पुष्कळ गर्दी झाली होती. त्यांना अन्न, वस्त्रे, पुष्पमाळा, गाई इत्यादी प्रिय वस्तू देऊन सन्मान केला आणि देवाला बाहेर झकडण्याखाली पळणाच्या ओढीत ठेवले. भगवंताने झकडल्यावर बघितलं, कंसाने राक्षस रूपी खेळणं पाठवलं होतं. भगवंताने खालून लात मारली, खेळणं तोडलं. देवाने शटकासुराला मारलं. हा पूर्वजन्मी हिरण्यकश्यपाचा हिरण्याक्षाचा मुलगा होता. त्याचं नाव उत्कच. याला लोमस ऋषींना शाप मिळाला. एक दिवस तो ऋषींच्या आश्रमात गेला. तेथील सर्व वृक्ष चक्काचूर करून उपडून टाकू लागला. त्यांना शाप दिला की जा, देहरहित होशील आणि राक्षस बनशील. देवाच्या शरण स्पर्शाला तुझा उद्धार होईल. एकदा रुहरुडम आरुडम लालयती सुतम सती गरिमा शिशो रोदुनस्ते गिरिकुटवत. एके दिवशी यशोदा मैया कृष्णाला मांडीवर घेऊन दूध पाजत होती. तो शिलाखंडप्रमाणे जड वाटू लागला. तिने कृष्णाला जमिनीवर ठेवले आणि घरकामात व्यस्त झाली. त्याच वेळेत एक घटना घडली. तिच्या घरातील तिने जोराचा वारा सुटला, वादळ आलं, सर्व गोकुळ धुळीने माखलं. तृणावर्त नावाचा दैत्य वावटळीच्या रूपाने आला. त्यांनी देवाला उचलले, आकाशमंडलात रडू लागले. देवाने आपलं वजन हे वाढवायला सुरुवात केली. देवाने आपलं वजन वाढवलं, त्याला भयंकर ओझं होऊ लागलं. देवाने आपला एका दगडावर आपटलं, त्याचे दोन्ही डोळे बाहेर पडले. देवाने त्याला मारले. इकडे मैया देवाला शोधू लागली. माझा कृष्ण देखील काय कुणीतरी सांगा का सांगा. हाती घेऊन या फुलं, अंगणी रांगत आली मुलं, होते सारवीत मी चुल, कैसे भूल पाडी. मात शोभे पिंपळ पान, मेघवर्ण ऐसे जाण, त्याला म्हणते श्री भगवान, योगी ध्यान श्री विश्रांती. एका जनार्दनी माय, घरोघरा प्रती जाय, कृष्ण जाणवे गे काय, कोणीतरी सांगा गे सांगा, की माझा कृष्ण देखील काय कोणीतरी कोणीतरी सांगा गे सांगा. त्यावेळेस पुढे परीक्षिता यदूंचे कुलपुरोहित हे गंगाचार्य वसुदेवांच्या सांगण्यावरून नंदाच्या गोकुळात आले. त्यांना पाहून नंदांना अतिशय आनंद झाला. गंगाचार्याने गोशाळेत देवाचं नामकरण विधी पूर्ण केलं. गंगाचार्यांनी स्वतःच्या हाताने खीर बनवली आणि देवाला आवाहन केलं की खीर खायला या. त्यावेळेस भगवंतांनी डोळे बंद करून खीर खाल्ली. कन्हैयाने ती खीर खाऊन टाकली. गंगाचार्यांना राग आला. प्रभूने नारायण रूपात त्यांचं दर्शन दिलं. बलराम आणि कृष्ण नाव ठेवण्यात आलं. गंगाचार्यांचे समाधिस्थ लागले. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेधिले मन, तेने वेधिले मन. पुढे सर्व गवळणी यशोदा मैयाकडे तक्रारी करतात. रोज कन्हैयाची तक्रार होते, रोज करत होत्या. यशोदे, हा बाळ तुझा खूप नटखट आहे, कान अतिशय खोडकर झाला आहे, आमचं दही दूध चोरतो, चोरू चोरू खातो, स्वतः खातो आणि दुसऱ्याला सुद्धा खाऊ घालतो आणि माठ फोडून ठेवतो. गायच्या धार काढण्यासाठी वेळ झाली नसतानाही हा वासरांना सोडून देतो आणि खो खो करून आमच्यावर हसतो. हा चोरीच्या निरनिळ्या युक्त्या करून आमचे गोड गोड दही दूध चोरून खाल्ला, खाऊ घातला आहे. तो स्वतःही खाते आणि दुसऱ्यांना वानरांना सुद्धा खाऊ घालतो. सर्वांचं पोट भरल्यानंतर आमचे माठ फोडून टाकतो आणि आमच्या मुलांना भीती दाखवून रडवतो आणि निघून जातो. मैया मात्र हे ऐकून हास्य स्मित करते आणि निघून जाते. एकदा बलराम दादा आणि गवळ्यांनी मुले सर्व खेळत होती. तेवढ्यात कन्हैयाने माती खाल्ली आणि यशोदेला सांगितले मैयाने की कृष्णाला धरलं. मैयाने कृष्णाला धरलं. काय रे, तू माती खाल्लीस? आई, मी माती नाही खाल्ली ग. पोरं म्हणतात की दादाला विचार. मैया बलराम दादाला हो म्हटले. मैयाला बलराम दादाने हो म्हटले. आई ग आई, नाही खाल्ली ग म्या माती. बलराम दादा खोटे बोलतो, बलराम दादा आड घेतो माझ्यावरी. मुख पसरुनी मुख पसरुनी मुख पसरुनी दाबी मानेला विश्वरूप दिसे तीज प्रती. आई ग आई, नाही खाल्ली ग म्या माती. एका जनार्दनी, हा एका जनार्दनी, एका जनार्दनी पूर्ण कृपेने विश्वव्यापक कमलापती. अगाई नाही खाल्ली ग मी माती, नाही खाल्ली ग मी माती. एवढ्यामध्ये भगवंतांनी तोंड उघडलं आणि मैयाने मुखामध्ये सर्व ब्रह्मांड दिसलं.
आणि यशोदा ही बेशुद्ध पडली. कन्हैयाने पुन्हा माईला पांघरून घातलं आणि सहज आईजवळ खेळू लागला. पुढे उखडबंद लीला आहे बघा. नंदराणी यशोदा घराच्या दासींना दुसऱ्या कामाला लावून स्वतः दहीचं घुसळण करते. एक दिवस स्वतः दहीचं घुसळण करत होती यशोदा. जेव्हा दहीचं घुसळण करत होती, तिने रेशमी वस्त्र नेसलेली होती आणि त्यावर तिने सुती कमरपट्टा धारण केलेला होता. रवीची दोरी वारंवार ओढल्याने तिचे हात शिजले होते. हातातील बांगड्या आणि कानातील कर्णफुले हलत होती. चेहऱ्यावर घामाचे थेंब गळून दिसत होते. वेणीत घातलेल्या मोगऱ्याची फुले गळून पडत होती. भगवंत आईच्या मांडीवर बसले, स्तनपान करू लागले. तितक्यात चुलीवर दूध ठेवलेले हे उतू गेले. त्यामुळे त्यांनी यशोदेने देवाला खाली ठेवलं. देवाला राग आला. थरथराने त्याने होट दातातून चावीत जवळच पडलेल्या दगडाने दह्याचे मडके फोडून टाकले आणि देव लोणी खाऊ लागला. त्याने माठ फोडले, जवळच माठ होतं, तो दही खायला लागला. यशोदा परत येऊन बघते तर श्रीकृष्ण एका पालथ्या उकडावर उभा आहे आणि मैयाने हातात छडी घेऊन धरण्याचा प्रयत्न केला. देव पडू लागला आणि मैयाच्या डोक्यातील वेणू हे गळून पडू लागली. देवाला पकडता पकडता देवाला उघडाला बांधू लागली. ज्याला आत नाही, बाहेर नाही, आदी नाही, अंत नाही, जो जगाच्या आधी अंती आत बाहेर असून जगतपती आहे, तो सर्व इंद्रियाच्या पलीकडील असून अव्यक्त आहे. त्याचं भगवंतानी मनुष्य रूप घेतल्याने त्याला पुत्र समजून एखाद्या साधारण बालकाला समजावे, बांधावे. तसे यशोदाने त्या दोरीला उखडाला बांधू लागली. दोरी कमी पडू लागली, आणखी घेतली, आणखी आणली पण कमीच पडू लागली, आणखी आणली पण कमीच पडू लागली. अनेक प्रयत्न करून अनेक प्रयत्न केले, परंतु दोरी हे कमीच पडली. शेवटी देवाने स्वतःला बांधून घेतले आणि यशोदा देवाला बांधून निघून गेली. दारात दोन अर्जुन वृक्ष होते. देवाला उखड ओढत ओढत दोन्हांमध्ये आणलं आणि वृक्षांना देवाला स्पर्श होतात मुळासह खोल नमून पडले.
पूर्वजन्मीचे कुबेर पुत्र होते, नलकुबेर आणि मणिग्रीव. एकदा मंदाकिनी नदीमध्ये निर्वस्त्र होऊन जलक्रीडा करत होते. रस्त्यात नारदजी जात असताना त्यांना पाहून तटस्थ उभे राहिले आणि हसू लागले. नारदजीने शाप दिला की जा, वृक्ष होशील. भगवंताच्या कृपेने यक्षपुत्र शापमुक्त झाले आणि निघून गेले. नमः परम कल्याण नमः परममंगल वासुदेवाय शांताय यमुना पतये नमः. हे परम कल्याण स्वरूपा, परमंगल स्वरूप, आपणास माझा नमस्कार असो. शांत आणि सर्वांच्या हृदयात वास करणाऱ्या यदुवंशाधिपती श्रीकृष्णांना नमस्कार असो. सर्व पंचप्राणाच्या निमित्ताने तुम्ही भगवान वासुदेवांना आम्ही नमस्कार करतो. हे प्रभू, आपल्याद्वारे प्रकाशित होणाऱ्या गुणांनीच ज्यांनी आपले महात्म्य हे लपून ठेवले, परब्रह्मस्वरूपाला आम्ही नमस्कार करीत आहोत. पुढे गोकुळातून वृंदावनमध्ये जाताना वस्तासूर आणि बकासुरांचा उद्धार होतो. बघा, शुकाचार्य म्हणतात, परीक्षिता, परीक्षित वृक्ष पडताना जो प्रचंड आवाज झाला तो आवाज ऐकून सर्व तिथे निघून आले. झालेला प्रकार कळला. त्यांची बुद्धी ही चक्रावून गेली. एक सर्व तेथील सर्व हे भयभीत झाले. सर्वांनी देवाला सोडवले. नंदांनी गोपांनी एकत्रित येऊन विचार केला, तिथे मोठमोठी संकटे होऊ लागली, काय केलं पाहिजे? त्यापैकी उपनंद नावाचा एक वृद्ध आणि वयाने व ज्ञानाने तर मोठे होते. तो देश, काल व परिस्थिती यांचे रहस्य जाणणारा असून राम आणि कृष्णाचे कल्याण इच्छिणारा होता. तो बोलू लागला की वृंदावन नावाचे वन आहे, तिथे गायीसाठी सुंदर वन आहे, गवत आणि वनस्पती आहे, पवित्र असे गवत आहे, वनस्पती आहे, ते आमच्या जनावरांसाठी हितकारक आहे. गोप गोपी आणि गायींसाठी ते उपयुक्त आहे. जर हे मान्य परत असेल तर आजच आपण तिकडे जाऊया, उशीर करू नका. सर्वांनी होकार दिला. त्यांनी आपल्या गायीचे कळप एकत्रित केलं आणि छकडल्यावर सर्व सामग्री ठेवून वृंदावनाकडे निघाले.
गवळणी, वृद्ध मुले, स्त्रिया आणि सर्व गोकुळामध्ये जाण्यास निघाले. त्यांच्या पाठोपाठ रणशिंगे आणि तुताऱ्या वाजवीत पुरोहितासह ते चालले. सर्व काळ आनंद देणाऱ्या वृंदावनात गेल्यानंतर गोपांनी आपले छकडे अर्धचक्रार उभे केले. गेल्यावर गोपांनी आपले छकडे अर्धचक्रात उभे केले आणि गुरांना राहण्यासाठी योग्य जागा तयार केली. सर्व गुरांना राहण्यासाठी एकत्रित असं एक वन तयार केलं. आणि परीक्षिता, वृंदावन, गोवर्धन पर्वत आणि यमुना नदीचे विशाल वाळवंट पाहून श्रीकृष्ण आणि बलराम आनंदित झाले. त्यांना खूप आनंद झाला. मेरा मन पंछी है बोले, उड़ वृंदावन जाऊ, ब्रज की लता पता मैं राधे राधे गाऊ, मैं राधे राधे गाऊ, मैं श्याम श्याम गाऊ. वृंदावन की महिमा प्यारे कोई नहीं जाने, प्रेम नगरिया मोहन की प्रेम को पहचाने. ब्रज की गलियां झूम झूम के मन की तपन बुताऊ, ब्रज की लता पता है मैं राधे राधे गाऊ, मैं राधे राधे गाऊ. झालेली सेवा माऊलींच्या चरणी समर्पित करते आणि माझ्या वाणीला समर्पित करते.